असं काय नाही, मराठी महापौर झाला पाहिजे, आपला मराठी माणूस झाला पाहिजे.
भाजप म्हणते हिंदू महापौर होईल.
ते आता बोलतात आहेत, बघूया, बोलण्यावर काय होत नाही. आता सीटं येतील त्याच्यावर ठरेल ना सर. बोलून काय आम्ही बी काही बी बोलू शकतो, उद्या आमचा प्रचार होईल, फायदा नाही ना बोलून. तोंड दिल्या म्हणून काही बी बोलणार तर नाही चालणार. आता इलेक्शनच्या नंतर कळेल काय होईल ते.
पण या निमित्तानं असाही प्रश्न आहे ना की जर पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची सत्ता होती तर मग मराठी माणसावरती ही वेळ का आली, त्यांनी का काम केलं नाही, असा सुद्धा प्रश्न अनेक लोक उपस्थित करतात.
एवढं काय राजना राजकारणाबद्दल मला काय जास्त माहीत नाही, कारण मी काय जास्त बोलू शकत नाही, कारण राजकारण हा पार्टी आमचा काहीच नाही. कारण का आम्ही नोकरी, काम भलं, आपलं घर भलं.
मराठी माणूस नोकरी,
आता काय धंदा करण्यामध्ये काय अर्थच नाही, सर्व परपरांती धंदा करतात आहेत. मराठी माणूस आहे कुठे? कुठे हेच जबाबदार नेते.
याला जबाबदार कोण आहे मग?
<laughs> बाकी कोण? हा, हेच जबाबदार आहेत, बाकी कोण आहे? बाकी काय, यांनी तेव्हा जर व्यवस्थित केलं असतं तर चांगलं झालं असतं.
तुम्ही महानगरपालिकेचं एकूण जर बघाल तर ज्या ठेवी होत्या त्या प्लसमध्ये होत्या, म्हणजे काही म- वर्षापूर्वी जेव्हा सत्ता साहेबांच्या हातामध्ये होते. पण जेव्हा नंतर स आता हे जेव्हा निवडणूक लांबली महानगरपालिकेची तेव्हा सत्ता ते मायनसमध्ये होत गेले.
मग कुणी घालवली या ठेवी?
कोणी आता टी व्ही घालवल्या त्या टायमाला तर नगरसेवक नव्हते, त्यांच्या तो निवडणूक हा प्रशासन अ, सरकार काय तेव्हा त्यांच्या ह्याच्यामध्ये होता, तर ते कोणी केलं तर ते सांगू शकतात. पण आमचं असं आहे की काम आहे, आमच्या वॉर्डमध्ये तरी काम केलेलं आहे.
पण मग जर दोन्ही पक्षांनी काम केलेलं असेल असं आपण गृहीत धरूयात, तर मग हे मुंबईत खान की मराठी असं महापौर कोण होणार याच्यावरून का राजकारण पेटलंय?
बघा आता ते रा- निवडणूक आली आहे तर राजकारण पेटणं पेटणं सा साहजिकच आहे. पण आमची इच्छा अशी आहे की की महा मा मुंबईचा महापौर हा मराठीच असला पाहिजे.
मराठी.